मना मनात राम, चराचरात राम, आता अयोध्येतही विसावणार राम. न भूतो न भविष्यती. क्षणाचे साक्षीदार व्हा letsup सोबत. सोहळा अयोध्येचा.
सोहळ्यासाठी अयोध्येतील राम मंदिर उद्घाटन सोहळ्याची तयारी अंतिम टप्प्यात आली. येत्या बावीस जानेवारीला मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. या सोहळ्यासाठी तब्बल सात हजार लोकांसह तीन हजार व्ही I पींना निमंत्रित करण्यात आलंय. पण प्राणप्रतिष्ठेवेळी मंदिराच्या मुख्य गर्भगृहात केवळ पाचच व्यक्ती उपस्थित राहणार आहेत. याचं कारण काय? ही ही पाच लोक नेमकी कोण आहेत? त्यांनाच गर्भगृहात येण्याचा परवानगी का? माझ्यासारखे असे अनेक प्रश्न तुम्हालाही पडलेत ना? चला तर मग पाहूयात सविस्तर माहिती. नमस्कार, मी अमोल, तुम्ही पाहताय letsup. प्राणप्रतिष्ठेवेळी प्रमुख यजमान म्हणून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे असणार आहेत. मोदींशिवाय गर्भगृहात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख मोहन भागवत, उत्तर प्रदेशचे राज्यपाल आनंदीबेन पटेल, मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आणि राम मंदिराचे मुख्य पुजारी आचार्य सत्येंद्र दास हे उपस्थित राहणार आहेत. मंदिराच्या गर्भगृहात केवळ मोजक्याच व्यक्ती सहभागी होणार असल्यानं यातून भाजपकडून मोठा राजकीय संदेश देण्याचा प्रयत्न होतोय का, असा असा प्रश्न उपस्थित केला जातोय. पण या पाच लोकांचं महत्त्व काय ते जाणून घेऊयात. बावीस जानेवारीला होणाऱ्या रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमात मुख्य यजमान म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील. सर्वोच्च न्यायालयाने राम मंदिराच्या बाजूने निर्णय दिला असला तरी भाजप नेते भव्य राम मंदिराचे स्वप्न साकारण्याचे श्रेय पंतप्रधान मोदींनाच देत आहेत. पाच ऑगस्ट दोन हजार वीस रोजी मोदींनी राम जन्मभूमी येथे भूमिपूजन करून राम मंदिराची पायाभरणी केली होती. आता प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमात मुख्य यजमान म्हणून पंतप्रधान मोदी उपस्थित राहणार आहेत. यामुळे अयोध्येत राम मंदिर उभारण्याची मोहीम अडवाणी, अटल बिहारी वाजपेयींसह भाजपने पुढे नेली असली तरी मंदिर प्रत्यक्षात साकारण्याचं काम मात्र मोदींनीच केलं आणि त्याचं श्रेय नेहमीच त्यांनाच दिले जाईल असं दिसून येतं. गर्भगृहात पंतप्रधान मोदींशिवाय राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख मोहन भागवत हे देखील उपस्थित असणार आहेत. राम मंदिराच्या उभारणीत आणि ते भव्य रूपात साकारण्यात संघाचं मोठं योगदान असल्याचं बोललं जातं. पाच ऑगस्ट दोन हजार वीस रोजी राम मंदिराच्या भूमिपूजनावेळी मोहन भागवत म्हणाले होते की हा अनेक प्रकारे आनंदाचा क्षण आहे, तसेच अयोध्येत राम मंदिर उभारण्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागतील असे तत्कालीन सरसंघचालक बाळासाहेब देवसरजी म्हणाले होते, अशी आठवण भागवत यांनी सांगितली होती. त्यानंतर आता बावीस जानेवारी रोजी संघ प्रमुख मोहन भागवत यांची गर्भगृहात उपस्थिती किती महत्त्वाची आहे याचा संदेश देणार आहे. रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमात पंतप्रधान मोदी आणि मोहन भागवत यांच्यासोबतच उत्तर प्रदेशचे राज्यपाल आनंदीबेन पटेल हे देखील उपस्थित राहणार आहेत. आनंदीबेन पटेल या युपीच्या राज्यपाल म्हणून यावेळी उपस्थित असतील. गर्भगृहात पटेल या एकमेव महिला असणार आहेत, ज्यांच्या माध्यमातून देशातील अर्ध्या लोकसंख्येला भाजपच्या सत्तेत महिलांना किती महत्त्व आहे असा संदेश सत्ताधाऱ्यांकडून दिला जात आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आदित्यनाथ योगी यांची उपस्थिती आणि केमिस्ट्री.
रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठेवेळी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ देखील मोदींसोबत गर्भगृहात उपस्थित असणार आहेत. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री म्हणून प्रोटोकॉलनुसार योगी आदित्यनाथ यांना परवानगी मिळाली, पण त्याशिवाय मोदी आणि आदित्यनाथ यांच्यातील उत्तम समन्वय आणि केमिस्ट्री दर्शविणे हा संदेश देण्याचा प्रयत्न भाजपचा असल्याचं बोललं जातंय. तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून याकडे बघितलं जातंय, कारण लोकसभेच्या ऐंशी जागा या उत्तर प्रदेशातून येतात आणि भाजपला केंद्रात सत्तेत येण्यात या राज्याची महत्त्वाची भूमिका बजावली. त्यामुळे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीतही भाजपचे लक्ष विशेषतः उत्तर प्रदेशवर असणार आहे. सत्तेत आल्यापासून योगी आदित्यनाथ यांनी अयोध्येला सुशोभित करण्यासाठी कोणतीही कसर सोडली नाही. त्यामुळे अशा प्रकारे राम मंदिर सोहळ्यात हे पाच लोक गर्भगृहात प्राणप्रतिष्ठेच्या वेळी असणार आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा letsup मराठीला, तसेच letsup मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.